सोलापूर शहर हे दादागिरीसाठी प्रसिद्ध अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. तुला जर काय करायचं असेल तर सोलापुरात ये म्हणा, आम्ही काय आमचं दाखवतो.
raja raut आता कुठे आहेत? आमच्या पायात आहेत. काय का आमच्या पायात आहेत. दिवा इसताना कुठला बी फडफड करत असतो, ते राजा राऊतचा आता दिवा इसण्याचा टाइम झालेला आहे.
आज raja raut मध्ये मी मराठा महासंघाचं काम केलं, मी रक्त सांडलंय आणि रक्त मराठा महासंघाच्या मराठा महासंघाने कुठे रक्त सांडलं नाही, स्वतःच्या राजकारणासाठी काय केलं असेल ते केलं, पण समाजासाठी कुठलाही प्रकार केलेला नाही. आज तुम्ही मराठा महासंघाचं तीस चाळीस वर्षाचं रेकॉर्ड जर काढलं बार्शीमधून तर तिथं गोरखे सर आहेत, मराठा महासंघाचे दहा वर्ष अध्यक्ष होते, गाडवे नावाचे म्हणजे गव्हाणे होते. ह्या तिघांनी चौघांनी मराठा समाजाचं काम केलंय, आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा पहिल्यापासून अण्णासाहेब पाटलाच्या माध्यमातून आम्ही नानासाहेब काळे सोलापूर शहरातली सगळ्या लोकांनी आम्ही काम केलंय. मग समाजाच्या लोकांनी असं सांगितलं नाही की raja raut आमच्याबरोबर, हा खोटं बोलून एक तर हा मराठा समाजाच्या जीवावर आमदार झाला, ह्याची लायकी नसताना मराठा समाजाला आमदार केलेला आणि हा मराठा समाजा विरोध बोलतो. जर मराठा समाज विरोध बोलायचा मी काम केलं समाजात, अरे मला कोश्यारीने ज्या शिवाजी महाराजांवर टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आमचा हेच प्रश्न आहे. कोश्यारीने ज्यावेळेस टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? जर जरांगे पाटलांच्या विरोधात जर बोललं परत तर तुला वाटत असेल की मी दादागिरी केली आहे, पण सोलापूर जिल्हा किंवा त्यातल्या त्यात सोलापूर शहर हे दादागिरीसाठी प्रसिद्ध अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. तुला जर काय करायचं असेल तर सोलापुरात ये म्हणा, आम्ही काय आमचं दाखवतो. जरांगे पाटलाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहे.
raja raut त्या राजा राऊतचा बाप येऊ द्या, जरांगे पाटलाला चॅलेंज कोण करू शकत नाही. मराठा समाजाशी आणि जरांगे पाटलाशी जर पंगा घेतलं तर तुम्हाला आता सांगतो, raja raut आता कुठे आहेत? आमच्या पायात आहेत. काय त्या आमच्या पायात आहेत. दिवा इसताना कुठला बी फडफड करत असतो, ते raja राऊतचा आता दिवा इसण्याचा टाइम झालेला आहे. raja raut नंतर विधानसभेत कुठेही दिसणार नाही. ही मराठा समाजाचा शब्द आहे आणि चॅलेंज आहे.